प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. श्रावण सुरू झाला की त्याचबरोबर भरपूर सारे सण उत्सव देखील सुरू होतात आणि आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे देवाला नेहमीच काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. मग यातच महिलांना पडणारा प्रश्न ते म्हणजे आज नैवेद्यासाठी काय बनवू? लाडू म्हटलं की ते चुरम्याचे असो किंवा मोदक, गणपती बाप्पांच्या आवडीचेच. आज आपण गव्हाचं पीठ गूळ घालून तयार केलेले हे असे मस्त रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारे गणपती बाप्पांच्या आवडीचे हे चुरम्याचे लाडू सोप्या पद्धतीचे योग्य प्रमाणात कोणालाही जमतील साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे पाहणार आहोत. गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक जण हे लाडू देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्याकरिता पौष्टिक लाडू बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे चुरम्याचे लाडू गव्हाच्या पिठापासून बनविले जातात. त्याकरिता मी अजिबात न चाळता 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे जर गव्हाचं पीठ तुमच्याकडे जाडसर दळलेलं असेल तर अतिउत्तम, पण साधं नेहमीचंच चपातीचं पीठ असेल तरी देखील चालेल. त्यावर आपण दुसरा उपाय करणार आहोत. 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये तुम्ही चिमूटभर मीठ टाकू शकता. गोडाचा पदार्थ आहे म्हणून मी नाही टाकलं, नैवेद्यासाठी आहे म्हणून. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे हे लाडू प्रत्येकाला परवडणारे आहे, त्यामुळे यामध्ये आपण कमी तुपाचा वापर करणार आहे. म्हणूनच मी अर्धा कप साजूक तूप घेतलं आहे. यातील 2 चमचे तूप मी पिठामध्ये घातले आहे. तुम्हाला जर जास्त तूप घालायचं असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. आता या पिठाला व्यवस्थित असं तूप चोळून घेऊया, म्हणजे एकसारखं पिठाला लागलं जातं, म्हणजे या लाडूंना टेस्ट जास्त छान येते. सोबतच ते दाणेदार देखील तयार होतात. व्यवस्थित तूप चोळून झालं, अशी मूठ वळली पाहिजे. आता यामध्ये थोडं थोडं दूध घालूया आणि अगदी जेवढं तुम्हाला घट्टसर कणिक भिजवता येईल तेवढं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. दूध मात्र आपल्याला हलकंसं गरमच वापरायचं आहे, पण जास्तही गरम नसावं. तर बघा, या पद्धतीने थोडं थोडं करत दूध टाकत ही कणिक भिजवून घेत आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. 2 कप पिठाकरिता मला इथे 0.75 कप दूध लागलेलं आहे. हवं तर यापेक्षा कमी दूध वापरलं तर चालेल, पण जास्त दूध वापरू नका. दुधामुळे या लाडवांना टेस्ट छान येते. पण बघा, या पद्धतीने अगदी घट्टसर, जेवढी जास्त ताईट कणिक मळता येईल तेवढी घट्टसर कणिक मळून घेत आहे. तर तुम्ही म्हणाल असं का, याचं कारण सांगते. कारण कणिक घट्टसर भिजवली की आपले लाडू अजिबात चिकट न बनता प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत तयार होतो आणि हे लाडू अजिबात कच्चे न लागता छान चवदार लागतात. आता यावर झाकण ठेवू आणि 10 मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊ.
10 मिनिटे झालेले आहे. झाकण काढून बघू तर बघा, व्यवस्थित आपली कणिक थोडीशी भिजली गेली आहे, हलकीशी सॉफ्ट झाली आहे. आता याचे जेवढे शक्य आहे तेवढे गोळे तयार करून घेत आहे. साधारणतः 3 ते 4 गोळे तयार होतील बघा, मीडियम साईजच्या चपाती एवढे. आता याला शक्य तितका गोल आकार देऊन घेऊया, जेणेकरून हे लाटायला सोपे पडेल. तसं तर याला क्रॅक जाणारच आहे. जेवढं शक्य आहे तेवढं गोल बनवून घ्यायचं आणि लाटण्यानं अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. ह्या आपल्याला मध्यम आकाराच्या लाटून घ्यायच्या आहेत. ना जास्त जाड ठेवायच्या ना जास्त पातळ. जास्त जाड पोळ्या लाटल्या तर त्या आतपर्यंत व्यवस्थित खमंग भाजल्या जाणार नाही आणि पातळ लाटल्या तर ह्या पोळ्या भाजल्यानंतर वातड तयार होतील, ज्या आपण मिक्सरला दळताना व्यवस्थित दळल्या जाणार नाही, त्याचे जाडसर कण शिल्लक राहतील. सेम पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण पोळ्या लाटून घेत आहे. बघा, ही कणिक एवढी घट्टसर आहे की पोळ्यांना क्रॅक जात आहे, व्यवस्थित गोल देखील लाटता येत नाही आहे. सेम अशाच पद्धतीने कणिक तुम्हाला भिजवून घ्यायची आहे. आता आपण लगेचच भाजून घेऊया. गॅसवर तवा ठेवला आहे. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे लाडवांना खूप छान असा साजूक तुपाचा सुगंध येणार. आता एकदम कमी गॅसवर या दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. एक साईडने भाजली गेली की पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊ. मी जास्तही तूप लावणार नाही आहे, गरज वाटेल तेव्हाच तूप लावून घेणार आहे. आता खमंग भाजण्याकरिता सरोत्याने थोडंसं प्रेस करत राहायचं, म्हणजे या आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातात. तर बघा, ह्या पद्धतीने दोन्ही साईडने छान अशी ही पोळी खमंग भाजली गेली आहे. सेम पद्धतीने इतरही पोळ्या भाजून घेऊया. तसं तर साजूक तूप खाणं शरीरासाठी पौष्टिक आहे, पण प्रत्येकाला ते परवडत नाही, म्हणूनच मी ही नवीन कृती तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे लाडू देखील नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये खुसखुशीत तयार होतात, दाणेदार तयार होतात, जे टाळूला अजिबात चिकटत नाही, पटकन तोंडामध्ये मेल्ट होतात. सेम पद्धतीने इतरही पोळ्या भाजून झाल्या. तर बघा, अजूनही माझं एवढं तूप शिल्लक राहिलं आहे. आता हे मी कढईमध्ये ओतून घेतलं. आता सुरुवातीला ड्रायफ्रूट्स तळून घेऊ. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. छान असे खमंग तळून घेऊ. तर बघा, हलक्याशा बदामी रंगावर ड्रायफ्रूट्स छान तळून झाले आहेत. हे मी आता काढून घेणार आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे रेग्युलरचंच गव्हाचं पीठ मी या ठिकाणी वापरलं आहे. जास्त दाणेदारपणा नव्हता म्हणूनच आता घालणार आहोत 2 मोठे चमचे बारीक रवा. तूप छान असं गरम असल्यामुळे लगेचच आपला रवा मस्त फुलल्या गेला आहे. बघा किती छान याला दाणेदार टेक्स्चर आलं आहे. आतपर्यंत भाजला गेला आहे, त्यामुळे लाडवांना दाणेदार टेक्स्चर येतं. आता लाडू छान खमंग खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये घालूया 2 चमचे बेसन पीठ.
हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे देखील लाडूंना टेस्ट जास्त छान येते. आता दोन्ही साहित्यांना छान असं तूप सुटेपर्यंत परतून घेऊया. एकदम कमी गॅसवर भाजत असताना आपण सतत हलवत राहायचं, हे मात्र लक्षात ठेवा, कारण बेसन पीठ हे करपू शकतं, म्हणूनच तर हे रवा भाजल्यानंतर वापरले. तर बघा, मिश्रणाला हलकंसं तूप सुटलं होतं, तर लगेच कढई गॅसवरून उतरवून घेऊया आणि थंड करून घेऊ. आता आपल्या पोळ्या देखील थंड झाल्या आहेत. लगेचच या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये तोडून या मिक्सरच्या भांड्यात टाकूया, कारण हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. शक्य तेवढ्या हाताने चुरून घालते, म्हणजे मिक्सरला पटकन दळल्या जाते. तर बघा, संपूर्ण पोळ्या मी कुस्करून मिक्सरच्या भांड्यात टाकल्या. यासोबत घालूया वेलची पावडर आणि जायफळ पावडर. मिक्सरमध्ये टाकले की छान मिक्स होणार आणि याचा फ्लेवर या चपातीला पूर्णतः लागल्या जाईल. आता हे आपण मिक्सरला दळून घेऊ. तर बघा, या पद्धतीने मिक्सरला दळून घेतलं, अगदी छान असं बारीक दळलं गेलं आहे. सोबतच तुम्ही हे जाड चाळणीने चाळून घ्या. जास्त मोठे मोठे तुकडे राहिले असेल तर पुन्हा एकदा मिक्सरला दळून घ्या. पण माझं असं एकसारखं व्यवस्थित दळल्या गेलं आहे, त्यामुळे मला पुन्हा फिरवण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये घालूया 0.75 कप किसलेला गूळ, 2 कप गव्हाचं पीठ, त्याकरिता 2 मोठे चम्मच बारीक रवा, 2 चमचे बेसन पीठ आणि आता 0.75 कप गूळ अगदी परफेक्ट आणि योग्य प्रमाणात आहे. सोबतच मगाशी भाजून घेतलेला रवा आणि बेसन पीठ याचं मिश्रणही घालूया, जे आता व्यवस्थित थंड झाले आहे. पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने छान असं दाणेदार आपलं चुरम्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण अजिबात गूळ वितळवला नाही किंवा कोणतेही पदार्थ तळत बसलो नाही. अगदी झटपट आपलं मिश्रण तयार झालं आहे. यामध्ये मगाशी तळून घेतलेले ड्रायफ्रूट्सही टाकलेत, मिक्स करून घेऊ आणि लगेचच लाडू बांधायला घेऊया. अगदी सहजतेने हे लाडू बांधले जातात. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू बांधू शकता. अशा पद्धतीने मिश्रण मिक्सरला दळून घेतल्यामुळे याला खूप छान दाणेदार असं टेक्स्चर येतं. गूळ देखील एकसारखा संपूर्ण मिश्रणात व्यवस्थित असा मिक्स होतो. बघा काय मस्त गोल गरगरीत दाणेदार आपला लाडू तयार झाला आहे. दिसतानीच किती परफेक्ट दिसतोय. तयार झालेले लाडू तुम्ही 15 ते 20 दिवसपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. मुलांना सकाळी नाश्त्याकरिता हे पौष्टिक लाडू देऊ शकता. तसेच श्रावण महिन्यामध्ये भरपूर जण 16 सोमवाराचं व्रत करतात, तर त्याकरिता देखील या चुरम्याच्या लाडूचा नैवेद्य महादेवांना नक्कीच दाखवू शकता. तयार झालेले लाडू जास्ती अट्रॅक्टिव्ह दिसण्याकरिता थोडीशी भाजलेली खसखसी लावून घेतली आहे. खसखस फक्त गरम कढईमध्ये भाजून घेतली. गॅस माझा बंदच होता, यामुळे ना खसखस जास्त भाजली गेलेली नाही किंवा जळालेली देखील नाही आहे. अगदी व्यवस्थित तयार झाली आहे. सेम पद्धतीने आणखी एक लाडू तुम्हाला बांधून दाखवते. हे मिश्रण अजिबात कोरडं बनत नाही, त्यामुळे शेवटपर्यंत एकसारखे लाडू बांधले जातात. तर तुम्हाला सांगितलेली चुरम्याच्या लाडूची कृती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर जणांच्या घरामध्ये आजी पणजी पूर्वीच्या काळी नैवेद्यासाठी अशाच पद्धतीचे चुरम्याचे लाडू बनवायचे. तर हे तुम्ही यापूर्वी खाल्लेत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, मी सांगितलेल्या मिश्रणामध्ये मोजून 11 लाडू तयार होतात, कारण बऱ्याचदा आपण देवांना 11, 21 या प्रमाणामध्ये कोणत्याही पदार्थाचा नैवेद्य दाखवत असतो. तर मी सांगितलेलं प्रमाण देखील अचूक आहे, यामुळे तुम्ही ही पद्धत नक्की वापरू शकता. आता हा लाडूच बघा ना, काय मस्त दाणेदार दिसतोय. फुटल्यानंतर आतून देखील याचं टेक्स्चर समजलंच असेल. अजिबात चिकट न बनता अगदी छान असा दाणेदार आहे, मऊसूत आहे, तोंडात जातात विरघळणारा. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गणेश चतुर्थीला नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.